महामार्गाला खड्ड्यांचं ग्रहण लागलेलं आहे, जे काही संपत नाहीये. गणपतीच्या आगमनाला काही दिवस उरलेले आहेत, मात्र महामार्गाची सध्या चाळण पाहायला मिळते. मुंबई गोवा महामार्गावरनं प्रवाशांचा जीवघेणा प्रवास हा अद्यापही असा सुरू आहे. ही दृश्य आपण बघतोय. या महामार्गाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार यांनी, बघूया.
गेले 17 वर्ष मुंबई गोवा महामार्गाला लागलेला ग्रहण हा सुटणार केव्हा, हा आता एक प्रतीक्षेचा भाग राहिलेला आहे. आपण जर का पाहिलं तर काही दिवसापूर्वीच नवनिर्वाचित खासदार सुनील तटकरे यांनी आढावा सभा घेऊन अधिकाऱ्यांना सक्त आदेश दिलेले आहेत की त्वरित रस्त्यावरील खड्डे भरण्यात यावे. परंतु आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो, मी आता आहे महाड लोणेरच्या मध्य ठिकाणी आणि या ठिकाणी दयनीय अवस्था झालेली रस्त्याची आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो. येथे काही दिवसच आता गणेश उत्सवाला राहिलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात चाकरमनी वर्ग, गणेश भक्तगण आपापल्या गावी तळ कोकणाकडे अथवा या कोकणामध्ये येत असतात. मात्र कित्येक वर्ष गणेश भक्तांनी या खड्ड्यातून प्रवास करायचा.
mumbaigoahighway म्हणजे हे कोकणाला लागले एक प्रकारे ग्रहणच आहे. गेल्या वर्षी गेल्या काही दिवसामध्ये आपले गडकरी साहेबांनी हेलिकॉप्टरमधून पाहणी दौरा केला, तटकरे साहेबांनी 2-3 दिवसावर पाहणी दौरा केला, पण हे सर्व पाहणी दौऱ्यामध्ये याच्यामध्ये रिझल्ट नाही येत आहे. आज मला सांगा, आम्ही रोज प्रवास करतो, आमच्या गाडीचं नुकसान होतो. गेल्या आठवड्यामध्ये माझा टायर पंक्चर झाला. जर याला जर अपघात झाला, आणि कित्येक अपघात असे होतात मुंबई गोवा महामार्गामध्ये, पण मला तर सांगतो इथले जे स्थानिक खासदार आहेत सुनील साहेब तटकरे साहेब, त्याच्यानंतर गडकरी साहेब आहेत. गडकरी साहेबांनी आता बरेच त्यांची जी ख्याती आहे ती जगविख्यात आहे, पण मला वाटतं त्यांचं कुठं ना कुठं जे लक्ष दुर्लक्ष आहे ना ते कोकणाकडे झालेलं आहे.